देवाभाऊ अर्थात देवेंद्र फडणवीस अखेर तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. फक्त भाजपसाठीच नव्हे तर पुरोगामी सुधारणावादी महाराष्ट्राची आजवरची स्थित्यंतरे पाहिली तर राजकारण, समाजकारण आणि अर्थकारणासाठीही हा क्षण महत्त्वाचा आहे. तरुण, तडफदार, उमदे, अभ्यासू, धोरणी, संयमी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कुठलाही डाग नसलेले स्वच्छ चारित्र्याचा नेतृत्व पुन्हा एकदा लाभले. अनेक भविष्यकार, ज्योतिष पंडितांनी फडणवीस यांच्या पत्रिकेत योग नाहीत, ग्रहताऱ्यांचा अडथळा असल्याचे भाकीत केले होते आणि ते सगळं खोटं ठरलं आणि देवाभाऊ पुन्हा आले. मी पुन्हा येईल, पुन्हा येईल असे फडणवीस म्हणत पत्रपंडित संजय राऊत त्यावेळी थट्टा करत होते. प्रत्यक्षात प्रचंड बहुमताने फडणवीस यांनी तो शब्द खरा केला. भाजपने 2029 मध्ये 100% नारा दिलाय. याचाच अर्थ आता पुढची किमान 10 वर्ष फडणवीसांच्याच हातात महाराष्ट्र कायम राहणार असे म्हणायला काही हरकत नाही. समाज परिवर्तनाची लढाई जिंकली. महाराष्ट्रात आपला खुंटा बळकट करण्यासाठी भाजपने गेल्या 20-25 वर्षात भरपूर तडजोडी केल्या. महाजन आणि मुंडे यांनी भाजप गावखेड्यात पोहोचवला. नंतरच्या काळात तोच वारसा देवाभाऊंनी पुढे तडफेने पुढे नेला. देवेंद्र फडणवीसांनी राज्य समर्थपणे सांभाळले आणि वेगळ्या उंचीवर नेले. अनेक मराठा सरदार, वतनदार बरोबर घेऊन सर्वसमावेशक राजकारण केले. खरे तर मराठा साम्राज्यालाच देवाभाऊंनीच जोरदार हादरा दिला. तो सुद्धा एकदा दोनदा नाही तर तिसऱ्यांदा. ब्राह्मण कायम पाठीशी होताच, पण मराठा, ओबीसी, आदिवासींची ताकद एकवटली आणि एक सामाजिक क्रांती केली. मोठे परिवर्तन घडवून आणले. राजकारणातील चाणक्य कोणते दाखवून दिले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झालेला मोदी देशाने पाहिलेत. फडणवीस यांच्यासारखा दुसरा एक निष्ठावंत स्वयंसेवक काय करू शकतो ते पवार ठाकरेंनाही दिसले. शरद पवार यांनी फडणवीस यांचे वारू रोखण्यासाठी जंगजंग पाछाडले. मराठा आरक्षणाचा प्रश्न 4 वेळा मुख्यमंत्री झालेल्या शरद पवार यांच्या काळात कधी उपस्थित झाला नाही. भाजप आणि फडणवीसांना उखडून काढण्यासाठी तोच प्रश्न तापवला. मराठा अस्मिता जागवली आणि निखारा फुलवला. लाखा लाखांचे मोर्चे अक्षरशः अंगावर सोडले. आरक्षणाच्याच मुद्द्यावर मनोज जरांगेची भोकाडी कोणी उभी केली ती दुनिया जाणते. उपोषण काळातील मनोज जरांगे यांची भाषा सगळे काय ते सांगून गेली. अप्रत्यक्षपणे धनगर, आदिवासी, ओबीसींनाही उचकावून पाहिले. भाजपला जातीयवादी म्हणत म्हणत दुसरीकडे ब्राह्मण विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी, SC ST विरुद्ध इतर अशा जाती झुंजवण्यासाठी पडद्यामागून कितीतरी कुरघोड्या केल्या. महाराष्ट्रात आगडोंब उसळतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. सभा समांतर भातूनही अनेकदा पेशवे म्हणून फडणवीस यांचा दुस्वास केला, हिनवले. राजकीय स्वार्थासाठी अक्षरशः रान पेटवले. वादळे झेलत शांत बसून देवाभाऊंनी आपल्या कृतीतून पवार यांना चोख उत्तर दिले. 25 वर्ष शिवसेना भाजप युतीत जीवाभावाचे होते. त्या उद्धव ठाकरेंनी 2019 मध्ये एकत्र लढून निकालानंतर दगाफटका केला. भाजपला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या शरद पवार यांनी तिथेच डाव साधला. भाजपला सत्तेतून दूर ठेवण्यासाठी शिवसेना काँग्रेस बरोबर पाठ लावला आणि कडबोळे सत्तेत आणले. अस्तित्वातच प्रश्न निर्माण झाल्याने शिवसेना वाहवत गेली आणि शरद पवार यांच्या अक्षरशः कच्चेपी पडली. लोकसभा निवडणुकीत ते कडबोळे जिंकले, पण विधानसभेला फडणवीसांच्या खेळीपुढे ते हारले. ईव्हीएम घोटाळा आहे नाही हे काळच सांगेल, पण देवाभाऊ बाजीगर ठरले. पवार, ठाकरे आणि काँग्रेस हे अक्षरशः पानिपत झाले. कंबरडे मोडले म्हटले तरी चालेल. खुंटा इतका बळकट झाला की आता महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका असो की ग्रामपंचायत, कमळच फुलणार. एकनाथ शिंदे यांनी किती ताल केला तरी त्यांचे चालणार नाही. अजित पवार यांनी काळाची पावले ओळखून लोटांगण घातले. संविधान किंवा मराठा ओबीसी आरक्षण हे प्रचारकी मुद्दे सुद्धा निकाली झाले. आता देवाभाऊंची पुढची वाट एकदम साफ आहे. महाराष्ट्रातले हे परिवर्तन अर्थकारणाला उभारी देणारे आहे. सट्टा बाजाराने उसळी घेतली आहे, कारण केंद्र आणि राज्य हातात हात घालून विना अडथळा निर्णय करतील. महाराष्ट्र हे देशाचे ग्रोथ इंजिन आणि त्याचे चालक फडणवीस आहेत. देवाभाऊंना खूप खूप शुभेच्छा.